Sara News चॅनेलच्या सोलापूर शहर व जिल्हा प्रतिनिधीपदी केदार सुरवसे यांची नियुक्ती. मान्यवरांच्या हस्ते लेखणी, नियुक्तीपत्र, ओळखपत्र देऊन सत्कार. सोलापूर प्रतिनिधी. पत्रकारिता एक वसा, चळवळ म्हणून गेले तीन वर्षापासून सोलापूर, पुणे, मुंबईसह महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा घडामोडींवर निरपेक्ष, निर्भीड व सडेतोड लेखन करून समाजातील अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांच्या न्याय हक्कासाठी सारा न्यूज चॅनलने नेहमीच आपली रोखठोक भूमिका प्रशासन दरबारात मांडली असून वंचित, पीडित घटकांच्या न्याय हक्कासाठी आपली पत्रकारिता पणाला लावून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. जनसामान्य माणसाचा बुलंद आवाज म्हणून सारा न्यूज नेटवर्कने सोलापूर, पुणे, मुंबईसह महाराष्ट्रात आपला आगळा वेगळा वाचक, त्याचबरोबर वेगळा ठसा उमटवला आहे. सारा न्यूज चॅनलच्या सोलापूर शहर व जिल्हा प्रतिनिधीपदी केदार सुरवसे यांची आज नियुक्ती करण्यात आली. पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, ज्येष्ठ पत्रकार इक्बाल शेख व सैफन शेख यांच्या हस्ते नियुक्तीपत्र, ओळखपत्र व लेखणी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आप्पाश्री मित्र परिवार पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, एम डी न्यूज चॅनलचे संपादक सैफन शेख, ज्येष्ठ पत्रकार तथा शिवराज्य पत्रचे संपादक इक्बाल शेख, दैनिक जयहोचे संपादक विजयकुमार उघडे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नाना प्रक्षाळे, रणनीती न्यूजचे संपादक युनुस सत्तार, सामाजिक कार्यकर्ते नितीन करजाळे, एबीपी माझाचे सोलापूर प्रतिनिधी आफताब शेख, सोलापूर नगरी न्यूजचे संपादक गिरमला गुरव इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.